आता येत आहे का आवाज? आवाज येत आहे का सगळ्यांना? लाईव्हला लाईक करा की. ओ रे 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 रे, तो बाय चिव आले. ये ग चिव, ये. मा, अजून जोरात पाऊस लागला रे बापा. लाईव्हला लाईक करा. एल डी शिंदे, लाईव्हला लाईक करा एल डी. सच है ना कुमकुम से. भाषा है भाषा. कुक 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 कुक. लाईव्हला लाईक करा प्लीज. जाई नाही जाणी लाईव्हला लाईक नसेल केलं ते लाईक करा, लाईक करा. आ? आ? जेवण कर लेता है सिंगार, सच है ना कुमकुम से. केलं ना like? Thank you so much like केल्याबद्दल. वाव, कसं आहे रे हा पाऊस? माझं रुद्राची खेळणी कुठे आहे? हे घे. मी पण येतो ना. अ, किस जगह से हो? दत्ता शिंदे, किस जगह से हो? कमाल सिंह जी, मैं बुल्ढाना जिले से हूँ. आप कहाँ से लाइव देखते हो? खंबा रुद्रचा हंबा. जीवन कर लेता है सिंगार, सच है ना कुमकुम से. हे बघ हंबा पाय ना, हे बघ, एक दोन तीन. छोटे सरकार, जय भीम जय शिवराय. पिल्लू जय भीम जय शिवराय करून दे. जय भीम जय शिवराय. हं, तो खेळत आहे. सगळे लवकर लवकर लाईव्हला जॉईन करा की. आज जास्त वेळ नाही राहणार आहे मी लाईव्ह, कारण आज पाऊस खूप आहे आपल्या इकडे. लाईटीचा काही भरोसा नाही, कधी पण लाईट येऊ जाऊ शकते. समजून घ्या तुम्ही आणि प्लीज सगळे लाईव्हला जॉईन करा, लाईव्हला लाईक करत चला की. जीवन कर लेता है सिंगार, सच है ना कुमकुम से. तेरे मेरे बीच में आज लेट केला पण ताई. हो, थोडं लेट झालंय. बरं, सगळ्यांना मला एक खुशखबरी सांगायची आहे, ती म्हणजे अशी की आपलं Facebookचं सेटअपचं ऑप्शन आलेला आहे. आपलं लवकरच पे आउट चालू होणार आहे Facebookवर. तर ज्याने मला Facebookवर फॉलो नसेल केला ते नक्कीच जाऊन Facebookला मला फॉलो करा ना. आपले लवकरच फेसबुक कंप्लीट होणार आहेत, दहा हजार फॉलोअर्स कंप्लीट होणार आहेत Facebookवर. आपलं चॅनल पण मोनेटाईज झालेलं आहे Facebookला. नक्कीच तिथं मला अकाउंट जॉईन करायचं आहे आपलं.
बँक अकाउंट जॉईन करायचं आहे. तर असं सपोर्ट राहू द्या तुम्ही. ज्यांनी मला Facebook वर फॉलो नसेल केला ते नक्कीच जाऊन मला Facebook वर फॉलो करा. इंस्टाग्रामवर पण फॉलो करा प्लीज गाय, सपोर्ट करा. तुमचं सपोर्ट असं राहिलं तर नक्कीच आपण खूप लांबपर्यंत जाणार. आणि प्लीज यूट्यूबवर पण सपोर्ट करत राहा. लवकरच आपलं चॅनल मोनिटाईज होणार, असं सपोर्ट करा गाईज. ए पिल्लू, पिल्लू ऐकते का तू? नका म्हटलं ना तुला, तिकडं नाही म्हटलं ना बोय. सच है ना कुमकुम से.